नमस्कार, मी कनक राजेश नरेकर, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा हातीव नंबर एक, केंद्र निवे खुर्द परबवाडी, प्रभाग क्रमांक देवरुख क्रमांक दोन, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी, राज्य महाराष्ट्र.
नमस्कार, मी अमृता गावडे, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा हातीव नंबर एक. कशाला देतो आपण रोगांना आमंत्रण? अन्न, भाजीपाला, खाद्यपदार्थ यांवर करून उधळण.
हो, आपणच करतोय आपल्या आयुष्याचे खंडन. म्हणून आमच्या शाळेने सुरू केला आहे आगळा वेगळा उपक्रम, पूर्णपणे सेंद्रिय परसबाग.
आम्ही विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्या संकल्पनेतून तयार झालेली हातीव नंबर एक शाळेची सेंद्रिय परसबाग.
आता सेंद्रिय भाजी आमच्या शाळेमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे, अगदी माफक दरात.
आपल्याकडे आहे हिराळा म्हणजे दोडका, वांगी, पडवळ, वाल, कोबी आणि बरेच काही.
उशीर कशाला? आमच्या शाळेत विक्रीलाही सेंद्रिय भाजी उपलब्ध आहे, अगदी खिशाला परवडणारी.
या, पहा आणि खरेदी करा.
विद्यार्थी, पालक, शिक्षक यांनी उत्पादन केलेली हातीव नंबर एक शाळेतील सेंद्रिय भाजी.
या, आपले स्वागत आहे.